नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे. आता लाडक्या बहिणींना के वाय सी करण्यासाठी पुन्हा संधी मिळणार आहे. अनेक लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याची संधी मिळालेली नाही किंवा चुकी झालेली आहे, चुकून दुसरा पर्याय निवडला गेलेला आहे. त्या बाबतीत अनेक ठिकाणी तक्रारी झाल्या. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना पुन्हा संधी देण्याचा विचार या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी केलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना आता पुन्हा के वाय सी करता येणार आहे. लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आदितीताई तटकरे यांनी काय माहिती दिली आहे ती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आपण या ठिकाणी बघू शकता, आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या एक्स हँडलवर म्हणजे ट्विटरवर या ठिकाणी माहिती दिलेली आहे, पोस्ट केलेली आहे. आपण बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येते. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ई के वाय सी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणून योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र असून त्या अपात्र झाल्या आहेत किंवा चुकीने दुसरा पर्याय निवडला गेला आहे, तर अशा लाडक्या बहिणींसाठी आता ही अतिशय आनंदाची बातमी आहे. या लाडक्या बहिणी के वाय सी करू शकणार आहे, त्यामुळे त्यांना मागील सुद्धा पैसे सर्व मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज करायचा आहे. त्या अंगणवाडी सेविका या ठिकाणी पडताळणी करतील. लवकरच तुमच्या अंगणवाडी सेविकांमार्फत ही पडताळणी सुरू होणार आहे. त्या संदर्भातल्या सूचना आदितीताई तटकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आता तुम्ही अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करून तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता आणि जो लाडक्या बहीण योजनेचा तुमचा लाभ बंद झालेला आहे तो चालू करू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.